आणि सीमेवर कधी श्रीमंताचे जात नाहीत. महाराष्ट्रातल्या एखाद्या कीर्तनकाराचं पोरग मला मिलिटरीत दाखवा, माया सगट आपलं का झाकून ठेवायचं आहे का? नाही. प्राध्यापकच आहे का? नाही. का मग कोणाचे आहेत? सातारा, सांगली, कराड, पुसेसावळी, पारनेर, पाथर्डी, आता गेला गडी तो गली मलकापूरचा. ज्या घरांमध्ये परिस्थिती नाजूक आहे तीच मुलं सीमेवर आहेत. आपले नाही, आपले डीजे पुढे आहेत. आपले मेले पण गाण्यामुळं. बाई वाड्यावाली, बाई आदळली मेलही, बाई वाड्यावर मेलं बुवा. आपले आहेत, आपले शिव शूर आहेत. पण परदेशी इंग्लिशचा पेपर होता ना, वर्षभर अभ्यास नाही करायचा आम्ही. नाही नाही, आम्ही फक्त वर्षभर वन साईड भांग पाडायचा. पंचेचाळीस डिग्री तापमानाला जीन पॅन्ट घालतात माणसं. म्हणजे हे प्राणी कटिबंधातले कोणते आहेत? इथं एवढं मोकळं होतं रे तरी गरम होतंय. हा गडी हिंडतो कसा? सुधारली माणसं, सुधारली. धोतर गेलं आणि पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन आली, जीन गेली आणि बरमुडा आली. हळूहळू लोक मोकळी होत आली. काय नाही राहिलं महाराज. इथवर तर आलाय आता, इथभर वर सरकला म्हणजे आला महात्मा. इथवर वर सर महात्मा आला बा, भोंगळा महात्मा. काय नाही, फक्त चपातीला पोळी म्हणती, मग पोळीला काय पोळा म्हणती काय? बावळ्याचा बाजार नाही. मी तिलाय भाजीत म्हणती, वांग्यालाय भाजीत म्हणती, मग भोपळ्याला काय दोडका म्हणती. सुधारली लोक. उभ्याने जेवणे, चपला घालून चपात्या करणे, पुरीनी पोरांचे कपडे घालणे, गडीनी बायका देखण्या करणे आणि हायवेला जेवणे. जेवायला हायवेला. आणि बायको कशी पाहिजे रे? स्मार्ट पीस पाहिजे मला, स्मार्ट. बायको देखणी करतो आणि गडे जास्त खातो, आणि तो गडी त्याला असा वाढितो, त्याचा शिमूड पडला तरी हा म्हणतो लिंबू पिळ, लिंबू पिळ, लिंबू पिळ. काय ईडी आवला नाही. मागून अख्खी चड्डी फाटेल, पुढच्या लावून तो फडून टाकेन, फडून टाकेन. मग ही कोण शिवीन? अय, आमचे सीमेवर नाही मेले. कोणत्याही क्षेत्रात आपला माणूस, एक ने-, नेवाळे साहेबांसारखा एक राजकारणात माणूस आहे, आमदार साहेबांसारखा माणूस आहे. ही माणसं क्षेत्र कोणत्याही असू द्या, पण आपला स्वाभिमान आहे ना, तो आपला स्वाभिमान आहे. जाऊ दे आता. हे मग अशी आमच्या अध्यक्ष साहेबांचं भाषण झालं, देऊ मा समितीच्या, ते सांगितलं हा आमचा पिंड नाही, पिंड नाही, पिंड नाही, राजकारण आमचा पिंड नाही ना. आम्हाला राजकारणात कोणी जमू नाही.
केला एखाद्या बुवानं उभा राहायचा प्रयत्न, बीडीला माग होईल तो, बीडीला निवडून तर येणार नाही पण गोसाई होईल. बाकर दे तो निवडून नाही येणार पण हाय ते इकून <laughs> दहा पैसे नाही, ते नाही जमणार. महाराज आपला तो पिंड नाही, पण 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 आपल्यातला माणूस म्हणून तो माणूस उद्घाटनाला आला ना, असा स्वाभिमान धरायला महाराज कधी. आपला एक माणूस मिलिटरी ते आपली लोक आहे ना नुसती आपल्याबद्दलच जळकाट. आपला एखादा पोरगा चांगला कामशेत मधला डॉक्टर झाला, विद्वान, लोक म्हणले तुमचे डॉक्टर काय हुशार आहे हो, आपल्याला हा म्हणायला का पैसे लागत का? लई दरिद्री अवलाद आपली. आपली मंडळी काय म्हणते तो ना <laughs> त्याचे सगळे लफडे आपल्याला माहित, काय करण्याच्या अवलादीचे. एखाद्यानं गाडी घेतली ना, कष्टाने घेतली, हसायला काय रोग झाला का, हप्त्यावर घेतली असेल, पालथा मेंदू. एखाद्यानं लय हुंडा घेतला, पुरीत खोड असेल. एखाद्यानं घेतलाच नाही, अरे लफडा असेल, कायम निगेटिव्ह. चांगलं नाही, अरे चांगल्याला चांगलं म्हणणंच पाहिजे. आता हा माणूस बघा ना महाराज, खेड्यात जन्माला येऊन एवढ्या मोठ्या सप्ताह करून दूध संघात हे करून हे करून तो माणूस एवढ्या पदावर पोहोचला म्हणजे त्याच्या एक वाक्य ध्यानात ठेवा, लिहून घ्या, यदा कदाचित सशाला शिंग येतील महाराज मंडळी, यदा कदाचित सशाला शिंग येतील, कासवाला केस येतील, आकाशाला फळं येतील, वांझेला बाळ होईल, मृगजळाने तहान भागेल, अंधार प्रकाशाला घालेल, पण कुणाच्या तरी कृपा नसताना माणूस मोठा होईल हे घडू शकत नाही. यदा कदाचित आकाशाला फळं येतील, यदा कदाचित आकाशाला फळं येतील, वांझेला बाळ होईल, पण ज्याच्या पाठीवर आईबापाचा आणि संतांचा आशीर्वाद आहे तो माणूस वाया जाऊ शकत नाही, हे ध्यानात ठेवा. तो नाही जाऊ शकत, कधीच जाऊ शकत नाही ज्याच्यावर देवाचा आशीर्वाद आहे. आता उलट सांगतो तुम्हाला, देवाचा नसला तरी चालेल, ज्याच्यावर आईबापाचा आहे आणि एवढ्या जनतेचा आशीर्वादच नेवाळे साहेबाला आहे. आणि आईबापांवर कादंबऱ्या काढू नका. आमची महाराज मंडळी नीट आहे का, अर्धा अर्धा तास एक एक तास तुम्ही आईबापावर बोलत येते, आईबापांवर बोलू नका, आईबापांवर व्याख्यान करू नका, भाषण करू नका, त्यांना जरा हसत ठेवायला शिका. हे तर आई दीड एक अहो दहाव्यांना प्रवचन ठेवा ना, पाठ झाल्या दहाव्याची प्रवचन लोकांच्या. बाबा दोनच गोष्टी बोलणार, आई बाप. आता नाही, आई बापावर बोलू नका, आपले सुखी ठेवा, दुसऱ्यावर सांगता येईल. आई बापांवर हे बा, एखाद्या चित्रपटात एखाद्या नटीनं आईची भूमिका चांगली केली म्हणजे ती नटी आई होऊ शकते का, एवढं सांगा. नटी आहे ती, नटी नटी शूटिंग संपली बसली.
शूटिंग संपली, त्यात काय नटी येते. अरे आई ते आई, असं आयांवर भाषण बिषण नका करू. चांगल्या चांगल्या माणसांनी बापाच्या दाव्याचे नाहीचे पैसे बुडवले. थोरल्याकडे मागितलं तो म्हणला आपला काय प्रश्न नाही. धाकटा म्हणलं मी त्याचा नाही तर पैसे द्यायचा काय संबंध. अहो दाव्याचं प्रवचन केल्यावर महाराज लोकांची सुद्धा पैसे मागायची मोठी पंचायत, पेट्रोल पुरते तर घेतले पाहिजे, मागायचे कोणाकडं? मग प्रसादान झालं का लोक जाते निघून. बाबाला टाकला खाटापाशी. मग त्याला एक जण म्हणतो तुम्हाला फोन कोणी केला? तो म्हणला त्याला मी का बळच आलो का काय? कोणी चौकशी करीत. मग तो बाबा चप्पी केलेला सापडी, तो चप्पी केलेला, चप्पी केली म्हणजे वाड्यातला आहे. हा त्याला जाऊन म्हणला राम राम. तो म्हणला मी चुलत भाऊ आहे. चुलत भाऊ म्हणजे दुश्मन. भाऊबंद कुठे राहिले आता? आपले भाऊबंद जवळजवळ मेले, वाडाच उलाटला तो. दहा वर्षापूर्वी पोरगी पाहायला जायचं तर शंभर माणसं जात होती. आता पोरगी पाहायला दोन माणसं जात्या स्कूटीवर, पोराची आई पोराचा बाप. ते बी जेवताना पोरीच्या बापाला म्हणलं म्हण नका म्हणलं आम्ही आलतो, बोंग्या होईल बोंग्या. पोरीचा बाप म्हणला तुम्ही सुद्धा म्हण नका, ती पळून गेली ती कालच आणि सापडून अजून बोंग्या होईल. माणसं माणसं नाही राहिली महाराज. माणसं फक्त कडक कपडे घालून बोंबलं तिंडत नाही तर काहीच राहिलं नाही माणसाकडे. काय म्हणते तुम्ही? हे घर दार पार माणसं संपून गेली. या दोन चार वर्षात महिलांकडे थोडा पैसा आला, सरकारने त्यांना नका त्या जागा दिल्या. अहो बाच्याच्या माग उभा मामाच बदलावला यांनी. आता दोन चार वर्षात कार्यालयात नवीन अवलादीचा मामा तयार झाला एक गुरु मामा. कुठून आली का ती जात पैदा झाली गुरु मामा. असा भोंगळा करून हल्ला पाहिजे कार्यालयात गुरु मामा. तुम्हाला तो सापडतो कुठं मामा? आय चार चार गुरुवार करतील, सासरा उपाशी मारीत. काय करता महाराज? फक्त खरेची आई मेली बस. Indurikar चं कीर्तन महाराज म्हणून कधी ऐकायचं नाही. महाराज मरू दे उलथू दे तिकडे. महाराज म्हणून ऐकायचं नाही, तुमचा मुलगा मित्र म्हणून ऐका. ते कालही खरं आजही खरंय उद्याही खरंय. आता शेतकऱ्यांना आत्महत्या बंद केल्या दोन तीन महिने झाले, ते वैतागलं, ते कुणी दखलच घेईन तर मरू नाही काय कर. ते सोडून दिला तो ना. तो म्हणला काय बोगसगिरी झाली तर काय मरता कवर, त्याने सोडून दिलं ना. शेतकरी नाही करीत आत्महत्या आता, त्याने बंदच केलं जवळजवळ. नाही तर त्याने चांगला दणका उठवला होता मध्ये. मोर्चे बंद झाले आता, मोर्चे नाही, डांबार तापलं साडेचार वर्षे, आता मोर्चे बंद झाले. आता आत्महत्या कोण करते? इंजिनिअरिंग, डिप्लोमा, पॉलिटेक्निक कॉलेजला जाणारी जी अवलाद आहे ही सध्या लई किड्यावर आहे. आला ते ते आपण नाही सांगत, ते तुमचं तुम्ही पहा. आपण त्यांना काही म्हणलं का ते म्हणते चालूच आहे, त्यामुळं आपण म्हणायचंच नाही काय. आता एवढे म्हणते बंद आहे, ते म्हणते चालूच आहे, ते म्हणजे असं आहे, तेव्हा आपण म्हणायचंच नाही काय. ते म्हणतात आपलं काय म्हणणं नाही, आपण म्हणू शकत नाही काही, तेच म्हणते पहा. आला जाऊ द्या, जसं असेल तसं असेल. ते हे बॉक्स तिकडे फिरव काहीतरी एक कर, ते त्याचं तोंड तिकडे कर, ते याच्या जवळचं ते ते हा फिरव, थोडं फिरव, उड उभारून फिरव, वाईटाकून नको फिरू. हा बस आला आवाज आता. मग आयुष्य गेलं त्याच्यात, बोंग्यात आणि वायरीतच गेलं आयुष्य. काय होतं, एवढ्या मोठ्या समाजालाही बॉक्स चालत नाही, भोंग. पण ते म्हणून कोण ते म्हणून तुला परत यायचंय का कामशेतला, अजून बावीस लाव भाऊ. खरं सांगायचं नाही. शेतकऱ्यांना आत्महत्या बंद केल्या, मोर्चे बंद. आता हे पोरं पोरी आत्महत्या का करते महाराज? ए तुम्हाला मुलगा आहे, मला मुलगा आहे, मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे, आपण मुलाबाळांक लक्षच देत नाही. काय मत आहे तुमचं? पाहायचंच नाही, पाहायचंच नाही. अंडरपॅन्ट नाही काही ना, नऊ हजाराचा मोबाईल आहे हातात, आतली चड्डीच नाही, चैन उघडी ना तो नाही मोकळा, काही रेंज मध्ये. कालवणाला तेल नाही पण हँडशीट मोबाईल. भिकार लोक झाली मला. हो, सत्तरची कॉलेजला जाणाऱ्या पोराला पल्सर आहे, दहाचा मोबाईल आहे, दोन अडीच हजाराचा त्याच्या पायात बूट आहे, रुपड्या इन्कम नाही. सत्तरची पल्सर, दहाचा मोबाईल, दोन अडीच हजाराचा बूट, रुपड्या इन्कम नाही, सांड मोकळा. सोमवारी आईनं शंभर, बापानं शंभर रुपये दिले पेट्रोलला, मग आईनं का आलं द्यायचे? आणि पडलं पुरीच्या प्रेमात, पोरगी भंगार, तिच्या पायी तीन पोरांनी फाशा घेईल, हे चौथं बी लागलं तिला. आणि तिला काय घेणं, पोरींना काय घेणं, नाही मोबाईलचं बिल भरायचं, नाही हॉटेलचं बिल द्यायचं, नाही बॅलन्स टाकायचा, नाही गाडीला पेट्रोल टाकायचं, फक्त तोंड माधून माग बसायचं एवढंच ना. पाच मिनिटं पोलीस चेक करीत होता, पुढचा ड्रायव्हर आहे का मागचा.
आणि ते आणि त्या पोरीचा बाप आला Indurikarच्या कीर्तनाला, आणि त्या पोराचा बापही आला. आणि एक खरं सांगू का बसतं रे माणसाला, महाराज म्हणून नाही पण तुमचा मुलगा म्हणून मित्र म्हणून आहे ना, आपलं कीर्तन वर्षातून चार वेळा ऐकावं. दर तीन महिन्याला एक डोस. तुम्ही माना नाही तर नका मानू, फरक पडत नाही, चांगला झटका होतोय आणि व्हायलाच पाहिजे. त्या पोरीच्या बापानं Indurikarचं कीर्तन ऐकलं आणि Indurikarनं पोरींच्या बापात नाही कसकावले कीर्तनात, त्याच्या डोक्यात टकच बसला. आणि तो म्हणला खरंय हो, खरंय हो. तो घरी गेला आणि त्या पोरीला म्हणला इकडे इकडे ये, त्या पोऱ्याबरोबर जर तू दिसली मेली, तू मेलीच. तो पोरगी गेली आणि त्या पोराला म्हणली मा नाद सोडून दे, मा बाप पिसाळलाय, मला तर हाणीन पण तुला तर भोगशीलच, तू सावध. तो पोऱ्या म्हणला तू माझी नाही ना, माझी नाही ना, कुणाचीच नाही. ती म्हणली मी कोणची होईल पण तुझी होईल असं वाटत नाही. आता ती गोष्ट तो कोणाला जाऊन सांगणार? त्याच्या आईला, जागृत देवस्थान ते. तो आईला गेला आणि म्हणला मम्मी नववीपासून आमचं लफडं होतं पण ते आता ओपन झालंय, तिचा बाप पिसाळलाय, तू पप्पांना सांग तुला सुनई होईल आणि घराची इज्जतही राहील. आणि तिला पोराचं पटतं, पोराचं पटतं, पोराचं पटतं, पोरीचं पटतं, फक्त पोरीचं पटतं, पोराचं पटतं. ती बाई गेली त्या नवऱ्याला सांगायला आपलं पोराचं असं असं झालंय. त्यानं Indurikarचं कीर्तन ऐकलं होतं, तो टेन्शन मध्येच होता, तो काय बोलला नाही, फक्त पाहत राहिला तिच्याकडं. तिला भुकून दिलं पंधरा वीस मिनिटं आणि यानं फक्त बाई मागं केली, पाच सहा बायकोच्या ठेवून दिल्या, तिला चक्करच आली. ती म्हणली चाळीस वर्षात यानं हाणलं नव्हतं, हा बिघडला कसा एवढा, एका कीर्तनात एवढं फटकावलं म्हणलं बिघडला तो. त्या पोऱ्यानं पाहिलं आपली आई रिपीट केली म्हणलं आपला कार्यक्रम होणार. तो पोऱ्या गेला आणि मित्रांना म्हणला टेन्शन, मित्र म्हणले relax, ninety is equal to tension free. आणि हे दारुडे माणसं येड्यावानी का म्हणून करते माहिती का महाराज? पोपटानं केली वाघ अशी दुस्ती, पोपटानं, आणि वाघानं केली डुकराशी दुस्ती. ते पोपट मेलं म्हणून वाघही मेलं, आणि वाघ मेला आणि डुक्कर मेला, आणि तिघही एका ठिकाणी गाडले, आणि त्या खड्ड्यातून झाडवर आलं मोहाचं. म्हणून दारुड्या पोपटावानी बोलतो.
वाघावानी डरकाळ्या फोडितो आणि डुकरावानी लोळतो, त्याचं हे कारण. पांडुरंगानं हलायचं नाही, पांडुरंगच हसायला लागला आता. विठ्ठल हे बघ, कोणाला पटो नाही तर न पटो, या कीर्तनात देव हसवायची सुद्धा ताकद. राहू दे राहू दे. नाही नाही, आपलं कीर्तन ऐकलं ना महाराज, दोन चार दिवस सुधरत नाही माणसाला काही. बधीर होतो तो, बधीर, एकटाच हसतो घरी गेलो होतो. आणि त्याला सहा महिने ए त्याला सहा महिने अटॅक आणि बीपी येत नाही. रिलॅक्स, त्यांना डॉक्टरकडे जायचं नाही, ते सर्टिफिकेट मला देऊन मी देऊन टाकतो त्याला. ए तो पोऱ्या, त्या पोऱ्याच्या बापाने ते पोऱ्या औषध घेतलं, पण ते प्यालं नाही, हुशार होतं ते. टाटा मेट्री घेतलं आणि वाटाला चोळलं आणि आलं बा. आणि आई पुढे आईने लगेच तोंड जोडायला सुरुवात केली. झालं ना समाधान, गेलं ना पोरग, घेतलं ना औषध. तिच्या पहिला झापड निबार बसेल होती, त्यामुळे ती नवऱ्यापासून लांबच उभी राहिली, नुसती तोंड जोडायची आणि रडायची. त्या पोऱ्याचा बाबा असा तिच्या पाहायचा, तिला म्हणला मेलं नाही ना अजून, मेलं नाही ना, बोंबलू नको, परत होईल, परत होईल, पण बोंबलायचं नाही. ते पोऱ्या म्हणलं माझ्या बापाला औषध लागू पडा ना, म्हणजे झालं काय? ते औषध घेतलेलं पोरग बापाजवळ आलं आणि बापानं असं खोलीत घातलं, पाच सहा कानफटीत दिल्या, फळ फळा मुतलं ते चड्डीत. ते बापाला म्हणायचं पप्पा मारू नका, मी पेलोच नाही हो, फक्त चोळलंय. गपची बास, गपची बास, अहो पप्पा मारू, गपची बास. नेलं डॉक्टर, डॉक्टरनं क्वार्टर हाणेल होती, टेन्शन मध्ये होतं डॉक्टर. डॉक्टरनं घाला याला आतल्या खोलीत घातलं आणि बेल्ट काढला कमराचा, तीन बेल्ट मध्ये मागून भरलं ते. ते डॉक्टरला म्हणायचं डॉक्टर फक्त एखादं वाक्य बोलत, गपची बास, पेशंट धुतल्याशिवाय अंदाज येत नाही. अहो तू गपची, अहो पा डॉक्टर मी गपची बास, अहो डॉक्टर एक वाक्य बोलू ते मी पेलोच नाही, गपची बास, आता शिकतो तुला वरून धुतलंय, आता आतून धुवायचंय. आता म्हणला पेलोच नाही मी, पालथा झोप, झोप पालथा, घातला ना पालथा. कंपाऊंडरला सांगितलं नळ्यान घाल मागून, घातली ना मागून नळी, खाटा सगळं उडी हाणायचं, तेव्हा मी पेलोच नाही. डॉक्टर म्हणले का बस, आतला अंदाज आल्याशिवाय रिपोर्ट नाही. जेव्हा इकडून घातली आणि इकडून काढली, शांत झालं ते. दोन चार दिवसानं पोरीचा फोन आला, त्यानं मोबाईलच फेकून दिला, म्हणला नको आता इकडून घालती ना आणि इकडून काढती.
हो, नेवाळे साहेबांच्या ऑफिसचं उद्घाटन. एक वाक्य नेवाळे साहेबांच्या बाबतीत सांगतो, आपला माणूस कोणत्याही क्षेत्रात मान्य असेल तर मोठाच करीत राहा, हेच त्यांच्या उद्घाटनाच्या शुभेच्छा. काळ बदलला, शेतकरी वर्ग नीट ऐका, जरा पैसा अडक्याला जपा, पैसा मोगच घालू नका, मोबाईलांचे वापर कमी करा. काळ फार वाईट आलाय. आणि कॅमेरे बिमेरेवाले नाही, युट्यूबवाले आणि क्लिपानवाले, दो नीट ऐका, आपल्या राजांबद्दल, आपल्या धर्माबद्दल, आपल्या एखाद्या व्यक्तीबद्दल क्लिप जर कधी आली तर ती जाग्यावर डिलीट करीत जा, फॉरवर्ड करत जाऊ नका. आपण धर्मनिष्ठ माणसं आहोत. शिवाजी महाराज, संभाजी महाराज, तुकाराम महाराज, अहिल्याबाई होळकर, बाबा बाबासाहेब आंबेडकर, झाशीची राणी, कोणत्याही महात्म्याबद्दल, संताबद्दलच्या क्लिपा आपल्या मंडळीने फॉरवर्ड करू नये. काय मत आहे तुमचं? करायलाच नको. समाजामधली एकात्मता बिघडते, समाजामधला एकोपा बिघडतो आणि नसता उद्योग तयार होतात. काय मत आहे तुमचं? आणि समाजामध्ये एक शक्ती अशी आली आता सध्या, फक्त समाज एकत्र राहून द्यायचा नाही, ते ठरूनच टाकले त्यांनी. लोक एकत्र नांदायला लागले का बोंग्या करून द्या, ते बंद झालं पाहिजे. आपण धर्मनिष्ठ, तुकाराम महाराजांना आपण बाप मानणारी माणसं आहे. ज्ञानोबाला आता उद्या जरी एखाद्याने क्लिप टाकली, Indurikar सगळ्यात हलकट महाराज आहे, तुम्ही फॉरवर्ड करणार का डिलीट? अरे तू अंडाव तर म्हणा काही माग पुढं मरू द्या. नाही महाराज, आपण आपल्या धर्मांना ह्या बाबत जपलं पाहिजे. काय मत आहे तुमचं? आपले तीन तीन हजाराचे ग्रुप आहेत आणि आपल्या लोकांनी पैशाचा वापर कमी केला पाहिजे. दुष्काळावर न पडून, दुष्काळच नाही, तुम्हाला काय आता दुष्काळ आहे? खाली टाकून प्यायला पाणी नाही. दुष्काळ आहे साधं जागा ना. दुष्काळ आहे म्हणतो आणि डोंगरातून लग्न हायवेला आणतो, रोड टच. कळलं ना? अजून आठ दहा दिवसांना पस्तवशीचे पत्र सुरू झाले. आणि नेवाळ साहेबांच्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला पाच भक्त आहेत. स्वामी काजे गुरु भक्ते, एकदा प्रेमानं भजन करा.
विठोबा रखुमाई विठोबा, जय जय विठोश्वर विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.
विठोबा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज. हा ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुका, ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली, माऊली जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय विठ्ठल, जय जय. हा बोली लिले गुरे देवा कोणी.
करा क्षमा अपराध महाराज नाही.